आणि आता बातमी आहे कोल्हापुरातून. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. सकाळपासूनच पावसाची थोडीफार उघडीप आहे, मात्र पंचगंगा नदीची पाणी पातळी झपाट्यानं वाढतीये. सध्या पंचगंगा नदीची पाणी पातळी अडतीस पूर्णांक सात फुटांवर पोहोचली आहे. आजही पावसानं विश्रांती न घेतल्यास पाणी पातळी एकोणचाळीस फुटांवर जाण्याची शक्यता आहे. पावसामुळे पंचगंगा नदी तसेच पंचगंगा तालीम ते शिवाजी पूल आणि कोल्हापूर गगनबावडा मार्ग बंद आहे. जिल्हा प्रशासन संभाव्य पूर परिस्थिती टाळण्यासाठी सज्ज आहे. आणि या संदर्भात कोल्हापुरातून आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी आहेत आपल्यासोबत. कोल्हापुरातली नेमके अपडेट काय आहेत विशाल?
वर्षा, कोल्हापुरात गेल्या चार दिवसांपासून मुसळधार असा पाऊस सुरू आहे. आज सकाळपासून थोडीफार पावसानं उघडीप दिल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म
मात्र हवामान हवामान विभागानं जो इशारा दिला की आजही देखील मुसळधार पाऊस राहील, त्यानुसार आज दिवसभर कसं वातावरण राहील याकडे आपलं लक्ष असणार आहे. मात्र गेल्या चार दिवसांपासून जो पाऊस सुरू आहे त्यामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी याची झपाट्यानं वाढ होत असल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म
राधानगरी धरणातून वा राधानगरी धरणातून जवळपास वीज निर्मितीसाठी जो विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे तो सध्या चौदाशे पन्नास क्युसेक इतका विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत ही वाढ होत असल्याचं पाहायला मिळतंय. सध्या पंचगंगा नदीची जी पाणी पातळी आहे ती आज सकाळचं जर अपडेट पाहायचं झालं तर अडतीस पॉईंट सात फुटांवर पोहोचलेलं आहे आणि पुढच्या काही तासामध्ये ही एकोणचाळीस फूट म्हणजेच पंचगंगा नदीची इशारा पातळी ओलांडण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोल्हापूरला कुठेतरी संभाव्य पुराचा धोका देखील निर्माण झालेला आहे. त्यामुळे प्रशासन देखील अलर्ट मोड मोडवर आलेलं आहे. कोल्हापुरातल्या अनेक मार्गांवरची वाहतूक ठप्प आहे. कोल्हापूर ते गगनबावडा हा जो मार्ग आहे या मार्गावर जवळपास तीन ठिकाणी पाणी आलेलं आहे. तीन ठिकाणचे पूल जे आहेत ते पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं या मार्गावरची कुठेतरी वाहतूक सुद्धा ठप्प झालेली आहे. कोल्हापूर ते रत्नागिरी या मार्गावरची वाहतूक सुद्धा काही ठिकाणी वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर अनुस्कुरा घाटामार्गात जी वाहतूक झालेली आहे त्या वाहतूकमध्ये सुद्धा वाहतूक विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म
कोल्हापुरातली सगळी संपूर्ण परिस्थिती पाहायची झाली तर काल दिवसभर मुसळधार पाऊस होता. राधानगरी, चंदगड, गगनबावडा, शाहूवाडी या तालुक्यांमध्ये जवळपास मुसळधार असा अतिवृष्टी अतिवृष्टी सदृश्य पाऊस झालेला होता.
हम्म
त्यामुळे या तालुक्यांमध्ये सुद्धा जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय. जवळपास जिल्ह्यातले तीस मार्ग जे आहेत ते बंद झालेले आहेत. काही ठिकाणी गावांमध्ये पाणी सुद्धा शिरत आहे. कोल्हापुरातला जो आंबेवाडी, चिखली ही जी गाव आहेत या गावांना नेहमी पुराचा धोका असतो. त्यामुळे या गावांमध्ये जिल्हा प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन देखील केलेलं आहे. चिखली या गावातल्या लोकांचं स्थलांतर देखील करण्यास सुरू केलेलं आहे. ज्या ठिकाणी पाणी सध्या पोहोचलेलं आहे त्या ठिकाणच्या नागरिकांना स्थलांतर होण्याचे आदेश देखील दिले देण्यात आलेले आहेत. एनडीआरएफची एक तुकडी सध्या कोल्हापुरात तैनात आहे, ती सुद्धा सध्या सध्या सज्ज आहे. आज दिवसभर वातावरण कसं राहतं ते पाहावं लागणार आहे. सकाळपासून उघडीप जरी दिली असली तर पुन्हा जर का पावसानं आज जोर धरला तर पुन्हा कोल्हापूरला संभाव्य पुराचा धोका आहे. राधानगरी धरण सध्या ऐंशी टक्के भरलेलं आहे. त्यामुळे जर राधानगरी धरण आज जर का पूर्णपणे भरलं तर राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडे होतील आणि पुन्हा एकदा पंचगंगा नदीची पाणी झपाट्याने वाढेल आणि धोका पातळीकडे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे संभाव्य परिस्थितीच्या अनुषंगाने जिल्हा प्रशासन सुद्धा सज्ज असल्याचं पाहायला मिळतंय. वर्षा.
निश्चितच विशाल, कोल्हापुरातील सगळे अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.